मंथन, नागाव बंदरचा मंथन आणि सुंदर. आणि बरोबर नितीन कमानीने त्याला माननीय या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख अतिथी लाभलेले माननीय श्री दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, दक्षिण रायगड जिल्हा यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी रोख रक्कम 33,000 रुपये एवढी भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खेळाडूंवर प्रेम करणारे आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये जातीने आवर्जून उपस्थित राहणारे आपले छोटम शेठ यांच्याकडून या स्पर्धेसाठी रोख रक्कम 33,000 एवढी भरघोस अशी देणगी स्वरूपात आल्यामुळे आमचं मंडळ त्यांचं शतश ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू चढाई करतोय रोहा संघावर आणि
स्पर्धेने खरोखरच आठवण करून दिलेलं आहे. तर आपल्याला 45 वर्ष मागे जाण्यासाठी त्या क्षण या ठिकाणी बघतोय आपण, तो ही स्पर्धा त्याच पद्धतीची या ठिकाणी होत आहे. आपण नामवंत संघांना, 16 संघांना निमंत्रित केलं गेलं आहे आणि नामवंत संघांचा खेळ या ठिकाणी, नामवंत खेळ या ठिकाणी होतोय. अतिशय चुरशीची लढाई या ठिकाणी होतोय. आपण बघतोय खरं तर रोहा विरुद्ध दर्यावर्दी नागाव या दोन तालुक्याची ही चुरस आहे. अटीतटीची लढाई होईल, चढाई होईल आणि नामवंत संघ या ठिकाणी खेळत आहेत. बघूया. सुंदर, छान. अतिशय अशा पद्धतीने बाद झालेले आहेत आणि एक गुण दर्यावर्दी नागाव या संघाला मिळालेला आहे. प्रत्येक चढाई वापरण्यासारखी आहे, सावधगिरीची आहे, गुण काढायचा आहे, पक्कड करायचे, क्षेत्ररक्षण करायचं आहे. दोन्ही संघाकडे छान क्षेत्ररक्षण आहे, छान चढाई आहे, तर लढाई नक्कीच होईल या मैदानावरती. पुन्हा एकदा लोहारा संघाकडून दर्यावर्दी नागाव क्रमांक 1 च्या चढाई पाहतात आणि शेवटच्या दोनच खेळाडू उरले, त्यातील एखादा गुण काढतायत काय हे आपल्याला पाहायचं आहे. आणि एकाकी पकड करण्याचा प्रयत्न होता. अशा पद्धतीने हा गुणाचा बोजा पुन्हा एकदा धावा सुरुवात झालेली आहे आणि उंच बराच सरपंच बांधले आहेत, पण छान चढाई आहे त्यांची. तेवढ्याच पद्धतीचा क्षेत्ररक्षण आहे दर्यावर्दी नागाव बंदर या संघाचा. तेच उंचीने हात मारून त्यांनी एक क्षेत्ररक्षण मधलाच बाद केलेला आहे. पुन्हा एकदा आणखी दोन्ही संघ अतिशय सावध खेळत आहेत. तेवढ्याच पद्धतीने त्यांच्या चढाईवर पुन्हा एकदा मागच्या चढाईमध्ये आपल्याला माहित आहे की एक गुण भेटला होता आणि आता पुन्हा एकदा सरपत्र बांधाच्या उंचकडे उंचीचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न. खेळामध्ये आहे. पुन्हा एकदा सातत्याने ही तसंच चढाई, पुन्हा एकदा त्याच पद्धतीने अपील करतायत. बघूया ते चौथी चढाई सातत्याने घेऊन येतात, पण पुन्हा चढाईचा भार सांभाळत आहेत. आपल्या पुरेपूर उंचीचा फायदा संघाला मिळवून देत आहेत.
मारला हो, मारला. चल मारला हो.
चला, पंच आहेत, ते योग्य निर्णय घेत आहेत.
यानंतरचा क्वार्टर फायनलचा तिसरा सामना असेल राधाकृष्ण नवीवाडी विरुद्ध जय हनुमान उंडरगाव, देवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा. क्वार्टर फायनलचा चौथा सामना असेल पांडवदेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा. काही क्षणातच या चालू सामन्याचा या ठिकाणी शेवट होईल. त्यानंतरच लगेचच राधाकृष्ण नवीवाडी आणि जय हनुमान उंडरगाव या संघाने या ठिकाणी तयार राहायचं आहे. आपणाला दुसरा कॉल आहे. सामना संपायला शेवटची काही क्षण असतानाच आम्ही तुम्हाला शेवटचा कॉल देणार आहोत.
थर्ड रेड येत आहे.
सामना रंगतदार व्हायला पाहिजे. भोगा वाजतोय नागाव संघाच्या दिशेने. करूया मरू. 12 नंबरची जर्सी आणि मला वाटतं त्याला बरोबर त्या ठिकाणी साखळीमध्ये हेरलेला आहे आणि आउट. पुन्हा एकदा मगाचाच चढाईदार पाहूया. Do or die. Point घ्यायचा आहे किंवा स्वतः आउट. चढाई करतोय, धडपड करतोय. पुन्हा एकदा नितीन कोपरे आणि मध्यभागी पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये. आणि रायडर आउट. ग्रामस्थ KALBHAIRAV यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. एखादा कार्यक्रम किंवा एखादी स्पर्धा चालू करणं सोपं आहे, मात्र ते टिकवणं खूप कठीण आहे. पुन्हा एकदा ग्राउंडवर त्याला प्रत्युत्तर गौरव. गौरव चढाई करतो नागाव बंदर आणि रिकामे परत त्याला प्रत्युत्तर पुन्हा अंकित. हा सुद्धा खेळाडू असा आहे की बऱ्याच वर्षी त्यांनी बरीच मैदानं ज्यांनी गाजवली, अनेक मैदानं गाजवून आज सुद्धा तो त्याच तयारीने नागाव बंदर मधून खेळतोय. 2-2-2 ची लढत. गुलाबी थंडीमध्ये प्रेक्षक मात्र मनमुरादपणे या स्पर्धेचा आनंद घेत असताना भोंगा वाजतोय नागावच्या दिशेने. करू या मरो. नक्कीच निश्चितच चढाई लढाई. Hello hello.
धडपड करतोय, प्रयत्न करतोय आणि बरोबर मध्यभागी श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून या स्पर्धा. या स्पर्धेसाठी, या कबड्डी स्पर्धेसाठी ज्याने ज्याने हस्ते करहस्ते या ठिकाणी मदत केलेली आहे त्यांना पुन्हा एकदा आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. तसेच स्टेज व्यवस्था, लाईट व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने, माईकची पण व्यवस्था अतिशय छान पद्धतीने केलेली आहे, त्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय. कारण आमचा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचायचा असेल तर सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे स्पीकर व्यवस्था. लगातार चढाईदार वारंवार चढाई करतोय, त्याला माहिती आहे नक्कीच आपल्याला प्रयत्न करावे लागतील, कारण एक बलाढ्य संघ समोर असताना त्या संघावर जर मात करायची असेल तर आपल्याला निश्चितच प्रयत्न करावे लागतील.
धावीर रोहा विरुद्ध दर्यावर्दी नागाव बंदर हे दोन तालुक्याचे पैलवान या ठिकाणी दोन्ही संघ या ठिकाणी खेळत आहेत आणि प्रत्येक चढाईला महत्व, प्रत्येक गुणाला महत्व झालेलं आहे. तेव्हा बघूया या अटीतटीच्या लढाईमध्ये कोणता संघ विजयी होतो हे आपल्याला बघायचं आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने स्वतःशाही क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित भव्य स्पर्धा आणि या ठिकाणी पंच योग्य निर्णय देतील. ज्यांची चढाई दोन्ही संघाकडून सातत्याने चढाईचा भार आपल्याकडे ठेवत आहेत आणि सातत्याने गुण काढण्याचा प्रयत्न आपले जे उंची आहे ते उंचीचा उंच खेळ ते करत आहेत आणि संघाला गुण मात्र या ठिकाणी प्राप्त करून देत आहेत.
आपल्याला माहित आहे की या सामन्याचा मध्यंतर होऊन गेलेला आहे. दोन्ही संघ या ठिकाणी पुन्हा एकदा थोडीशी विश्रांती दर्यावर्दी नागाव संघाकडून. जर पाणी जाऊ द्या, खेळायला पाणी पाहिजे. मित्रांनो, हे या स्पर्धेचा आपण चित्र पाहतो की या चारी बाजूला तमाम मार्ग प्रेक्षक अजूनही या ठिकाणी ठामपणे बसून आहेत. त्यांना माहिती आहे की आपल्याला अंतिम सामना बघायचा आहे आणि लवकरच या ठिकाणी हा पत्रकारांचा सामना चालू आहे. आणि आता मात्र पकड केलेली आहे. आता मात्र त्यांची पक्कड झाली. छान प्रेक्षकांनी सगळी दाद दिली दर्यावर्दी नागाव संघाला. छान पकड, छान क्षेत्ररक्षण सर्व सातत्याने जो चढाई ती बाहेर सांभाळत होते आणि सातत्याने गोल काढत होते. दर्यावर्दी नागाव या संघाने सुद्धा की त्यांची पकड करण्याचा ठामपणे निर्धार केला आणि ती यशस्वी पकड त्यांना करता आली. नागाव बंदरच्या दिशेने भोंगा करूया मोराची चढाई. बघूया कशा पद्धतीने गुण काढतायत की बाद होत आहेत. छान छान. कुठलाही खेळाडूला दुखापत होणार नाही अशा पद्धतीची पकड बघायला मिळाली आपल्या सर्वांना. धावीर रोहा विरुद्ध दर्यावर्दी नागाव या दोन बलाढ्य संघामध्ये ही लढत चालू आहे आणि मागच्या वेळी आपल्याला माहिती आहे की यांची पक्कड या ठिकाणी यशस्वीरित्या झाली होती आणि पुन्हा एकदा या संपूर्ण धावीर संघाची चढाईचा भार संपूर्ण आपल्याकडे ठेवलेला आहे त्यांनी आणि सातत्याने चढाई करीत आहेत. आता मात्र पक्कड नितीन कमाने यांची सुंदर छान पकड मारली. नितीन कमाने यांच्याकडे आहे, त्याचा पुरेपूर उपयोग या ठिकाणी करीत आहेत सर्व प्रेक्षकांच्या समक्ष, ज्यांनी अनेक क्रीडांगण गाजवलेले आहेत.
आणि हे पकड आपल्याला या ठिकाणी सुंदर पकड या ठिकाणी दर्यावर्दी नागाव संघाकडून बघायला मिळाले. संघ तयार ठेवा. तशाच एक अनुभवी बरोबर कानमंत्र घेऊन कशा पद्धतीने चढाई करायची, कशा पद्धतीने गुण काढायचा आहे. असं असेल. नववा वाजतोय दर्यावर्दी नागाव संघासाठी. 2-2 असा क्षेत्ररक्षण लावलेला आहे. आता मात्र सुंदर. 1-1-2 असा क्षेत्ररक्षण आहे दर्यावर्दी नागाव बंद संघाचा. सामना संपायला शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. या मिनिटांचा खेळ आहे. सामना संपायला काही शेवटची मिनिटं, त्या मिनिटांचा खेळ हा सुरू आहे. बघूया कुठला संघ पुढे जातोय. 2.